कुंभ राशी तुटते तेव्हा काय घडतं? कारण, भावना आणि वास्तव. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचारांचे, सामाजिक भान असलेले आणि तर्कसिद्ध निर्णय घेणारे असतात. पण ते एकदा तुटले की पुन्हा मूळ स्वभावात यायला वेळ लागतो. त्यांचं तुटणं हे आक्रोशाने नाही तर शांततेने होतं, पण आतून खोलवर. कुंभ राशी तुटते त्यामागचे 10 कारणं. 1. त्यांच्या कल्पनांना तोडले जाते. कुंभ लोक तत्वनिष्ठ असतात. जेव्हा त्यांचे विचार, स्वप्न, मूल्ये वारंवार नाकारली जातात तेव्हा ते हळूहळू आतून मोडतात. नंबर 2, ते समजले जात नाहीत. मित्रांनो, अनेकदा लोक त्यांना वेगळे, थोडे विचित्र समजतात. संवादाऐवजी टीका मिळाली की ते स्वतःचं कवच तयार करतात. भावनिक दुर्लक्ष. मित्रांनो, ते खूप खोलवर प्रेम करतात, पण भावनिक गुंतवणुकीचा किंमत न मिळाल्यास ते आतून गप्प होतात आणि तुटतात. स्वातंत्र्यावर घाल. कुंभ राशीला मोकळेपणा हवा असतो. जेव्हा नातं बंधनासारखं वाटतं तेव्हा ते आतून विखुरले जातात. नंबर 5, फसवणूक किंवा विश्वासघात. मित्रांनो, ते थोडा वेळ घेतात विश्वास ठेवायला, पण एकदा फसवले गेले तर मनातून तुटून जातात. नंबर 6, वारंवार गैरसमज. त्यांच्या शांततेचा अर्थ उदासीनता लावला जातो आणि हे वारंवार झालं की ते कोलमडतात. तांत्रिक आणि सामाजिक अपयश. त्यांच्या ध्येयामध्ये अडथळे आले की ते स्वतःवरच प्रश्नचिन्ह लावतात आणि मनशक्ती गमावतात. नंबर 8, कुंभ असण्यावर टीका. जेव्हा त्यांच्या स्वतःचं वेगळेपणा चेष्टेचा निर्णय होतो तेव्हा ते सामाजिकदृष्ट्या दूर जातात. नंबर 9, नात्यामधील असंतुलन. जर नातं फक्त तेच देतात आणि समोरच्याकडून काही मिळत नाही तर ते तुटतात हळूहळू. एकटे पडल्याची भावना. त्यांचं मोठं जाळं असतं, पण खरं मैत्र मिळालं नाही की ते सामाजिक असूनही एकटं वाटू लागतात. जेव्हा ते तुटतात तेव्हा संवाद थांबतो. ते स्वतःला वेगळे ठेवतात, कुठेच जुळत नाही असं वाटतं त्यांना. ते स्वतःच्या आत खोल खोल जातात. काय करता येईल? त्यांचा एका सल्ला नको, फक्त ऐका. त्यांच्या वेगळेपणाचा सन्मान करा. मोकळं जगू द्या. त्यांच्यावर नियंत्रण नको. त्यांच्या भावना मूक असलेल्या तरी गंभीर असतात. समजून घ्या. मित्रांनो, यातून निष्कर्ष असाच निघतो की कुंभ राशीचे लोक तुटणं कधीही उघडेपणाने दाखवत नाहीत, पण त्यांच्या शांततेमागेही एक प्रचंड भावनिक वादळ दडलेलं असतं. त्यांचं मन जपायला विश्वास, मोकळेपणा आणि समजूत आवश्यक आहे. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.